नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. ज्ञानेश महाराव यांनी वाशी येथील एका कार्यक्रमात प्रभू श्री रामचंद्र यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या निषेधार्थ अमरावतीच्या राजकमल चौकात भाजप युवा मोर्चाने च्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे. ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्याच्या वेळी शरद पवार उपस्थित असल्याने शरद पवार यांच्या विरोधात भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांची जोरदार नारेबाजी केली आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
भाऊ, काय सांगणार, आज तुम्ही आंदोलन केलेलं आहे शरद पवार असतील किंवा ज्ञानेश महाराव यांच्या विरोधात?
शरद पवार हे हिंदू द्वेष्टे आहेत. वेळोवेळी शरद पवारांची हिंदू द्वेषाची भूमिका ही वारंवार दिसत असते. छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा न म्हणणे आणि स्वतःला जाणता राजा लावून घेणे हा मुद्दा जसा समोर होता, तसाच आता नुकताच त्यांनी संभाजी ब्रिगेडच्या एका मंचावर कोणी ज्ञानेश महाराव नावाचा कोणी इसम हा प्रभू श्रीरामचंद्राबद्दल आणि पूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या स्वामी समर्थांबद्दल अत्यंत टोकाची द्वेषमूलक आणि त्यांच्यावर त्यांच्यावर टीका करणारी आणि अतिशय घाणेरडे अपशब्द त्यांच्याविषयी वापरत होता. आणि शरद पवार आणि कोल्हापूरचे ते शाहू निवडून आलेले खासदार हे दोघंही मंचावर राहून मूकपणे हे सगळं ऐकत होते. तर यांची या सगळ्या गोष्टीला मौन संमती असते, कारण की हिंदूंचं विभाजन झालं पाहिजे जाती जातींमध्ये, हिंदू एकत्र आले नाही पाहिजे. हा हिंदुत्वाचा द्वेष आहे, हिंदूंचा द्वेष आहे. हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, हिंदू जीवन पद्धती पवारांना मान्य नाही. जाती जातीमध्ये भांडणं लावून राजकारण करण्याची जी त्यांची सवय आहे त्या सवयीची प्रचिती या निमित्ताने आलेली आहे. त्यांनी मुकाट्याने हे सहन केलं, त्यांनी मौनपणे हे सगळं आणि स्मित देत होते, हसत होते या सगळ्या विषयावर. त्याच्यावर त्यांनी कुठलाही खुलासा केलेला नाही, कुठलाही त्यांनी त्याच्याबद्दल कुठे काही खेद व्यक्त केलेला नाही. आणि त्यानंतर हेच नेते लालबागच्या दर्शनाला पस्तीस वर्षानंतर जातात. तर असं आहे की मनी नाही भाव आणि म्हणे देवा मला पाव, हे सगळे नाटकं निवडणुकीसाठी आहे. हिंदूंच्या लक्षात आलं पाहिजे आणि येत आहे लक्षामध्ये की महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम कोण करत आहे, कोणाची याला फूस आहे. आणि अशा तऱ्हेची जी विष विषारी जे सगळे वक्ते आहेत, विषारी विचार मांडणारे जे लोक आहेत, धर्मात फूट पाडणारे जे लोक आहेत, ते कोण पोचतायत, त्यांना कोणाचं समर्थन आहे, हे शरद पवारांनी आपल्या कृतीतून दर्शवून दिलेलं आहे.